मोबाईलच्या व्यसनापासून मुक्त होण्यासाठी चर्चच्या वतीने बास्केटबॉल कोर्टची उभारणी. मोबाईलच्या व्यसनापासून मुक्त होण्यासाठी क्राईस्ट चर्च जालना ख्रिस्ती मंडळीतर्फे चर्चच्या परिसरात बास्केटबॉल कोर्टची उभारणी करण्यात आली असून त्याचे लोकार्पण आज करण्यात आले. आजच्या युगामध्ये जिथे सर्वच समाजातील तरुण मुलं मुली तसेच लहान लेकरे सुद्धा मोबाईलचा अतिवापर करण्यात दंग झालेली दिसत असून त्यामुळे एक प्रकारे इंटरनेटच्या व्यसनाधीन झालेली आपणास पाहायला मिळत आहेत. या गोष्टींची दखल घेऊन या मोबाईलच्या अतिवापरातून बाहेर पडून प्रत्येक वयाच्या व्यक्तीने स्वतःच्या आरोग्यासाठी खेळून आपल्या शरीराला व्यायाम द्यावा आणि निरोगी राहावे आणि खेळण्यातून जो नैसर्गिक आनंद मिळतो तो घ्यावा. या हेतूने क्राईस्ट चर्च जालना ख्रिस्ती मंडळीतर्फे चर्च परिसरात बास्केटबॉल कोर्ट उभारण्यात आले असून ज्याचे उद्घाटन आज रविवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चर्चचे रेव्हरंड सुधाकर पाटोळे आणि रेव्हरंड उमेश निकाळजे यांची उपस्थिती देखील होती. यावेळी आनंद मंत्री, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामप्रसाद पहुरे, धीरज भगत, कपिल भुरेवाल, राहुल पवार, हरीश कांबळे, प्रवीणचंद्र कांबळे, राजेश निर्मल, Samuel Kamble, Sandeep Reddy, Madan Kamble, Vilas Kamble, Joseph Jagdhane, Jockey Jagdhane, Girish Sojwal, Sanjay Pakhare, Abhishek Pakhare, Dinesh Mahadkar, Umesh Mahadkar, Pravin Kamble, Shilas Kamble, Shyam Kamble, Madhukar Jagdhane, Mark Ashray Kamble, Nikhil Kamble, Sandeep Kamble, Roben Navgire, Adesh Pakhare, Surendra Jagdhane, Tanmay Kamble, Arnav Kamble, Zion Kamble, Aman Wadpalli, Kuldeep Kamble, Abhay Pakhare, Shrimati Vijaymala Nirmal, Shrimati Sumangala Kamble, सौ वैशाली कांबळे, सौ उषा खंडागळे, सौ प्रीती जगधने, सौ ज्योती जगधने, सौ जया आठवले, सौ शालिनी आव्हाड, श्रीमती चंद्रकला चांदणे, सौ अश्विनी रेड्डी, सौ सिंधू नवगिरे, सौ प्राजक्ता कांबळे, श्रीमती कांता जगधने, सौ अमिषा अक्षय पाखरे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन अनिल पाखरे यांनी केले.
आपल्या या ऐतिहासिक चर्च, जे म्हणजे एकशे सत्तावीस वर्ष पूर्वीचा चर्च, त्या चर्चच्या परिसरात आज बास्केटबॉलचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. निश्चितही मी आपल्या या ख्रिस्ती समाजाचे जेवढे धर्मगुरू आहे, निकाळजे सर असेल, पाटोले सर असेल आणि माझे वर्गमित्र पाखरे आहे, या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मी सांगितलं आणखी या चर्चमध्ये आम्ही फार मोठं काम केलेलं आहे.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावामध्ये किती मोठं सामर्थ्य आहे.
इथं खेळणी आम्ही दिलेली आहे, दोन हाय दोन दोन हायमॅक्स दिलेलं आहे.
मान्य कैलासजी गोरंट्याल साहेबांना दोन वेळेस.
पुढं काही आमच्याकडून तुम्हाला जे सुविधा पाहिजे, निश्चितही आम्ही तन मन धनाने तुमच्यासोबत आहे. आपण मला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.